नमस्कार मित्रांनो, हाताच्या अंगठ्यात चांदीची अंगठी का घालतात? महिला आणि पुरुषांसाठी अंगठीचे नियम जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रहांशी धातूचा संबंध असतो. त्यामुळे त्या धातूचा योग्य वापर केल्यास व्यक्तीला अनेक फायदे होतात. मग हाताच्या अंगठ्यात चांदीची अंगठी घालण्याचे फायदे आज आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही पाहिलं असेल, अनेक महिला आणि पुरुषांच्या हाताच्या अंगठ्यामध्ये चांदीची रिंग असते. त्यामागील कारण तुम्हाला माहिती आहे का? तर ज्योतिषशास्त्रानुसार धातू ग्रहांचे अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी चांगला उपाय ठरतात. भौतिक सुखसोयी मिळवण्यासाठी प्रत्येक व्यक्ती खूप मेहनत घेतो, परंतु अनेक वेळा आपण केलेल्या मेहनतीचे फळ मिळत नाही. अनेक वेळा आपल्याला असे वाटते की आपले नशीब आपल्या बाजूने नाही, सतत पैशांची चणचण जाणवते. अशावेळी ज्योतिषशास्त्रानुसार चांदीची अंगठी ही आपल्या समस्या दूर करण्यासाठी प्रभावी ठरते. हाताच्या अंगठ्यात चांदीची अंगठी का घालतात? चांदीच्या अंगठ्याचा संबंध शुक्र आणि चंद्राशी असतो. सोन्या चांदीपासून बनवलेल्या या दागिन्यांना कुंडलीतील ग्रह आणि नक्षत्रांवरही परिणाम होतो, असे ज्योतिषशास्त्राचे मत आहे. सोन्याचा संबंध गुरुग्रहाशी आहे, त्यामुळे चांदीचा संबंध शुक्र आणि चंद्राशी मानला जातो. मान्यतेनुसार चांदीची उत्पत्ती भगवान शंकरांच्या डोळ्यांपासून झाली आहे, म्हणून जिथे चांदी आहे तिथे धनसमृद्धी आहे. याशिवाय काही राशी आहेत ज्या ज्या लोकांसाठी चांदीची अंगठी घालणे खूप फायदेशीर मानली जाते. अंगठा इच्छाशक्ती, सामर्थ्य आणि व्यक्तिमत्वाचे प्रतीक आहे. अंगठ्यावर चांदीची अंगठी घातल्याने या गुणांमध्ये वाढ होते. अंगठ्यावर अंगठी घालणे धन किंवा प्रभाव दर्शवते. तर एवढंच नाही तर मन शांत ठेवण्यासही मदत होते. माणसाला अनेक प्रकारच्या आजारांपासून वाचवण्यास मदत मिळते. शरीरातील उष्णता चांदी शोषून घेते. चांदीची अंगठी घालण्याबाबत काही गोष्टी. चांदीच्या अंगठ्या नेहमी हाताच्या अंगठ्यावर घालाव्यात. महिलांनी डाव्या हातात आणि पुरुषांनी उजव्या हातात चांदीची अंगठी घालणे शुभ मानले जाते. कोणत्या दिवशी चांदीची अंगठी घालायची? तर शास्त्रानुसार सोमवारी किंवा शुक्रवारी चांदीची अंगठी घालण्याचा सल्ला दिला जातो. ते घालण्यासाठी सर्वप्रथम रविवारी किंवा गुरुवारी चांदीची अंगठी विकत घ्या आणि रात्रभर दुधाच्या भांड्यात ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे सोमवारी किंवा शुक्रवारी ती स्वच्छ पाण्याने धुवा आणि घाला. कोणी चांदीची अंगठी परिधान करावी आणि कोणी नाही ते जाणून घ्या. कर्क, वृश्चिक आणि मीन राशीच्या लोकांसाठी चांदीची अंगठी घालणे खूप शुभ मानले जाते. वृषभ आणि तूळ राशीचे लोक देखील चांदीची अंगठी घालू शकतात. याशिवाय मेष, सिंह आणि धनु राशीच्या लोकांनी चुकूनही चांदीची अंगठी घालू नये. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.